Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. TET संदर्भात जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्या संदर्भात राज्याध्यक्ष जे आहेत तानाजी कांबळे यांनी आपल्या सर्व शिक्षकांना दिलासा दिलेला आहे आणि तो दिलासा नेमका काय असणार आहे, सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय आहे, या दोन्ही याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करून तानाजी कांबळे यांचं मत काय आहे ते आपण स्पष्ट करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहील. बघा, TET संदर्भात 1 तारखेला जो निर्णय दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि 19ची ही केस होती. सुप्रीम कोर्टाने 2 जजच्या बेंचने हा निर्णय दिलेला आहे आणि यात सुप्रीम कोर्टाची जी बाजू आहे सुप्रीम कोर्टाने मांडलेली आहे की TET नोकरीत जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला काय पाहिजे, TET अनिवार्य आहे आणि TET pass होणं गरजेचं आहे. पहिली ते आठव्या वर्गाकरिता जे शिक्षक शिकवणी करत आहेत किंवा शिकवत आहेत त्या सर्व शिक्षकांकरिता या सर्व गोष्टी असणं गरजेचे आहेत. नंतर जो निर्णय आहे तो निर्णय त्यात त्यांनी पुन्हा स्पष्ट केलेला आहे की 5 वर्ष ज्या शिक्षकांच्या सेवेला बाकी आहेत त्यांना याची गरज नाही, त्यांना हा नियम लागू नाही, परंतु 5 वर्षापेक्षा जास्त सेवा ज्यांची राहिलेली आहे त्या सर्व शिक्षकांना मात्र TET तुम्हाला पास व्हावं लागेल. हा एक निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे. नंतर पदोन्नतीकरिता सुद्धा तुम्हाला काय पाहिजे, 6वी ते 8वी जर पहिली ते 5वी पर्यंत तुम्ही शिक्षक म्हणून रुजू आहात किंवा काम करत आहात किंवा शिक्षण सेवा करत आहात तर तुम्हाला 5वी ते 8वी जर तुम्हाला पदोन्नती पाहिजे असेल तर तुम्हाला अनिवार्य आहे, TET अनिवार्य आहे. असा जो निर्णय आहे हा सुप्रीम कोर्टाने आपल्याला 1 तारखेला दिला होता. यावरती राज्य शासनाने जे म्हटलेलं होतं 13 फेब्रुवारी 2013चा जो GR आहे की 2013 नंतर जे काही सर्व शिक्षक येणारे आहेत पहिली ते 8वी करिता त्या सर्व शिक्षकांना TET 1 आणि TET 2 म्हणजे पेपर 1 आणि 2 हे दोन्ही पास असणं गरजेचं आहे असं राज्य शासनाची भूमिका होती आणि त्यानंतर ही जी प्रक्रिया आहे ही आतापर्यंत चालू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 13 पासूनची पहिली जी भरती आहे, TET जरी झाली असली तरी पहिली जी भरती आहे शिक्षकांची पहिली ते 8वी करिता ती भरती ही 17ला करण्यात आली आणि 19 पासून विद्यार्थी त्या मात्र त्या ठिकाणी रुजू झालेले आहेत. म्हणजे 13 नंतर जे विद्यार्थी शिक्षक म्हणून झाले आहेत किंवा 17ला जी काही भरती झाली आणि 19 पासून जे शिक्षक रुजू झाले आहेत ते मात्र TET धारक आहे. म्हणजे पवित्र पोर्टलची पहिली भरती, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणारी दुसरी भरती हे सर्व शिक्षक पहिली ते 8वी करिता TETच्या माध्यमातूनच भरलेले आहे, यांचा काही प्रश्न नाही. परंतु त्या ठिकाणी ऑगस्टचं पण 2001 पूर्वी जे शिक्षक आहेत त्यांना TET लागू नाही. नंतर 1 पासून तर 11 पर्यंत, ऑगस्ट 11 पर्यंत किंवा जुलै 11 पर्यंत जे काही शिक्षक आहेत त्यांना लागू आहे. असे वेगवेगळे जे निर्णय आहेत त्याबाबत विद्यार्थी असेल किंवा शिक्षक असतील तर शिक्षकाची वेगवेगळी भूमिका, शिक्षक घाबरलेले आहेत. मग त्यामुळे एक दिलासा म्हणून आजच्या पेपरला, मुंबईच्या पेपरला एक बातमी आलेली आहे आणि बातमी म्हणजे त्या ठिकाणी तानाजी कांबळे जे आहेत, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे जे राज्याध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्या शिक्षकांना स्पष्ट भूमिकेत सांगितलेलं आहे की जेव्हापर्यंत राज्य शासनाचा कोणताही असा आदेश येत नाही तेव्हापर्यंत कोणत्याही शिक्षकाने घाबरू नये. शासनाने जर यावरती तोडगा काढला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, अशी भूमिका राज्याध्यक्ष तानाजी कांबळे यांनी स्पष्ट केलेली आहे. कारण ही जी राज्याची हे जे प्रश्न आहे हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्याने 2013 नंतरच सर्व शिक्षकांना TET संदर्भात सर्व GR काढलेला होता, पण त्यापूर्वीच्या शिक्षकांबद्दल काहीच बोललेलं नव्हतं, हे सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. शिक्षक हा प्रामाणिकपणे शिकवण्याचं काम करतो, त्यांच्यात तेवढी अर्हता आहे, पात्रता आहे, परंतु शासनाचा जे काही निर्णय आहे यावरती, म्हणजे जो काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे यावरती शासनाने स्पष्ट भूमिका आपली व्यक्त करावं असं त्या ठिकाणी तानाजी कांबळे यांनी बोललेलं आहे. जर काही शिक्षकांच्या विश्वासावरती किंवा शिक्षकांवरती जर असं काही वेळ आली तर आम्ही रस्त्यावर उतरू, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी त्यावेळेला व्यक्त केलेली आहे. आणि ही जी बातमी आहे ही बातमी मुंबईच्या पेपरमध्ये आलेली बातमी आहे, ते स्पष्ट मी तुम्हाला करतो आहे. जे तानाजी कांबळेच्या माध्यमातून आपल्या सर्व शिक्षकांना, जे घाबरलेले शिक्षक होते त्या सर्व शिक्षकांना सांगू इच्छितो की आपल्याला या संघटनांच्या माध्यमातून राज्य शासनाची नेमकी भूमिका काय असणार आहे, सुप्रीम कोर्टाचे जे काही निर्णय आहेत त्यावरती आपली स्पष्ट भूमिका शासनाने किंवा आपले शिक्षण मंत्री आहेत त्यांनी व्यक्त केली तर नक्कीच आपल्या शिक्षकांना मात्र दिलासा मिळणार आहे. मग त्या माध्यमातून जे काही घाबरलेले शिक्षक आहेत त्यांना सुद्धा दिलासा मिळेल. यासाठी ही जी दोन्ही बाजू आहेत, सुप्रीम कोर्टाची बाजू आणि तानाजी कांबळे महाराष्ट्र पुरोगामी संघटनेचे जे काही राज्याध्यक्ष आहे यांच्या दोन्ही बाजू आपल्याला स्पष्ट केलेल्या आहेत. यावर तुमचं नेमकं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून आपल्याला काही सल्ला असेल किंवा तुमच्या काही स्वतःचे जे प्रश्न असतील ते सुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ किंवा ही माहिती आपल्याला नेमकी कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनल मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.